समोर आन बेटी म्हणजे कीर्तनेम काही केरे चाई कळेन लागच. जूच पच जी ऊ दादी हेती ती ऊ एकदम 15-20 मिनिटे लंग अतरा ध्यान देन कीर्तन सांभळी काही केणू, एकदम लक्ष वर पूर्णपणे कीर्तने सामू हेतो तो. पण 10, 15, 20 मिनिट हेगे, दादीन काही येऊन काही नाही, शेजारीन एक आवडी की लकडी वटाई आणि हेट खोतरीन सुरुवात कर दिनी. ऊ खोतरी खोतरी खोतरतू खोतरतू ऊ फुटभर खड्डा करनाकी. आब मने वाटो, आब अतरा खड्डा हो, कोई मन बोले, लकडी फेक दिनी। अन हात चोळे लागी, हानू एवढी एवढी देखे लागी, हानू हात दाबे लागी. मको आजी बहीण, ये डोकरी बहीण हेगोच काही? आपण काही करा, कीर्तन हेगो काही, पहिले डोकरी दादीरच भेट लेवा. पण नंतर कीर्तन हेगो, कीर्तन हेर नंतर मग डोकरी बाई डेगी अन की दादी, तोन तार छोरा त्रास दच काही? बाई, मार छोरा सरको छोरा हमार आखे तांडेम धुंडीस तरी मळेवाळो कोनी, देव मनक्या मार छोरा. अन ऊ कस काय मन त्रास दे? मको दादी, तार बोडी तोन त्रास दच काही? बाई, मार बोडी तो आतरी भारी छ, काही केणू, मार छोरी पेक्षा भारी मार सोबत रच, ऊ कस काय मन त्रास दे? मको डोकरी बाई, तोन कशेर आजार बिजार छ काही आंगळी मांगळी? बेटा, हमार आखे तांडेम धुंडीस नी, मार आतरी निरोगी डोकरी मळेवाळी कोनी. अन मन कशेर रोग? मको दादी, तोन तार छोरा त्रास देनी, बोडी त्रास देनी, कशेरी आजार छे. पण तू कीर्तनेम हानू का कर री ती? जना डोकरी दादी कच, बेटा तू विचार, तू ऊ पुचरीची काही याडी? तू डायरेक्ट पुचनी बाई, हानू काही कर रीची, छोरा त्रास द काही, बोडी त्रास द काही, आतरा काही रामायण लगा रीची? मको दादी, मन वाटो तमार छोरा वगैरे त्रास देतो या. मग कीर्तनेम हानू का कर री ती तोन मालम छ काही बेटा? मग जे टेमेन कीर्तने पुरता घरे ती आरी ती काही जना मग गॅशेप दूध मेल मेल ती तपाय पुरता. आपण निकळे टेमेन मग काही किदी, गॅस बंद करनाकी, वो दूधे परती ढाक दिनी. जी गॅशेर उचेर खिडकी हेती वो सदा बंद करनाकी, बाहेर आवगी, स्वयंपाक घरेर दरवाजो बंद कर दिनी, बाहेर आई. अन जे मार आखे घरे